मला ह्यो बिझनेस नाही चालू करायचा, ह्यो नाही नेटवर्क बिझनेस, ह्यो नाही आत्या, ह्यो चिंतबा डुम डुम.
तर हॅलो हाय नमस्कार, गुड मॉर्निंग, शुभ सकाळी सगळ्यांना. Anita blog Anita Rakh ब्लॉगमध्ये तुमचं खूप सारं स्वागत आहे. आणि आता तरी बघा, आता हे पोरं शाळेतून आले तर आणि रोज काही ना काहीतरी हा लागून घेतो. रोज रोज एक दिवस खडा नाही, शाळेत जातो आणि रोज काही ना काहीतरी धडपडून धडपडून येतो. काय लागलं बघू, हे बघा हे बघा लागूनच घेतलं आज. त्या दिवशी इथं लागून घेतलं एवढं मोठं करवर, हे इथं एवढं मोठं लागून घेतलं त्या दिवशी, इथं तोंडाला लागून घेतलं. आणि काय रोज एक दिवस खाडा नाही.
अरे असं काय गेलो, हे बघ, अशी भिंतीला खड्डे असतात बघ बाहेरून, तर भिंतीला असं लागलं माझ्या पाय.
तुझं काय तुझं काय अरे नको ना हा टांग. अजून पैसे द्यायचे किती
सिक्स फिफ्टी.
कशाचे ते? आता दोनशे रुपये देऊन आलास ना?
हा, पाचशे पन्नास रुपये पण द्यायची.
हा ह्यो बघा इतका आळशी आहे ना, अंगात कपडे ठेवतो वरून शाळेचे स्कूलचे कपडे घालतो, इतका आळशी आहे. खायला का सारथं.
आणि काय भेटला?
आयडी भेटली, व्हेरी गुड व्हेरी गुड. मी काय म्हणते बघा, मी जाते आंघोळीला. शनिवारी आज आंघोळ वगैरे करून पूजा वगैरे करायची. आमची आहो येते ना आता कामावरनं. काल काम काल सकाळी गेलेले, आज सकाळी येतील. चोवीस तास ड्युटी, चोवीस तास सुट्टी असते त्यांची. आणि आज माझा विचार आहे चालू आहे, बघते नवऱ्याला गोड बोलून जरासं मठात जायचं आहे मला स्वामींच्या. आणि त्यांना आल्यावर झोपायचंच पडलेलं असतं.
पहिलं पहिलं चहाचा ग्लास.
हां
ग्लास.
ते पप्पाला विचारायचं, ते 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 कॉन्ट्रॅक्ट माझ्याकडं नाही आहे, ते पप्पाला विचारायचं. पप्पा कामाला जाते तर मी नाही, मी घरात काम करते. हां चला तर असंच कंटिन्यू करा. मी आ ग येडे नको ना घालू, येडे नको ना घालू, बुकीत ना बुकीत टिंगुल. तर असंच कंटिन्यू करा. मी आता आंघोळ वगैरे करते, देव पूजा वगैरे करते. आमची आहो येते आणि चपात्या लाटायच्यात, भाजी आहे, खीर आहे, खीर आहे, बटाट्याची भाजी आहे, पुरी आहेत रात्रीच्या, जेवण बनवायचंय. काय सार तू? <laughs> या बघा गोलीगत बुक्की, गोलीगत गोलीगत धोका. तू गोलीगत पुरीला धोका देतोय. अरे गप ना सर बाय. गोलीगत गोलीगत तुला धोका देतोय नाही हो, गोलीगत धोका देतोय ना, गोलीगत धोका, गोलीगत धोका. चला सुराज, तुला दूध आणायचं असलं तर आण. हा सारखा मस्ती बाजार आहे तुझी. ते काय म्हणते, काय म्हणते बाय?
हा बघ किती टिंगुल आणन.
हा.
बाय असं बोल, हा असं बोल, असं बोल.
बुके टिंगुलानं.
लाती टेंगुळ घसर.
बाय इकडे बघ.
आखी टिंगुल घुसल.
हा शांत बस आता बस.
इथं बघू शकतात मम्मी करते देवाची पूजा म्हणजेच अगरबत्ती. आणि गुंजन बघा मारच खाणार माझ्या हाताने.
माग सरक काय आंघोळ केली का तो?
खाली आंघोळ केली, आंघोळ केली का?
पारुशीच आहेस ना मागो.
ये
त्याला म्हणा हे कर, बेड बेडवरचे ते बॅगन बिगन पुस्तकन बिस्तकन काढून फेकलेले ते उचल.
बघा इथं झोपलाय सार्थक आणि इथं राडा झालाय खूप. हे सार्थकचे सा माझा हात तिने असं एकदम जोरात पकडला, अशी चुरगायला लागली, चिमटी द्यायला लागली, असं झटकला तर आपटली मागं जाऊन.
हम्म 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 कशी पडली? काय झालं?
आणि नाटकं करते, आधी इथं पडलेली, मग अशी मागं सरकली, हात आतमध्ये टाकला आणि अशी नाटकं करायला लागली.
अँटिक पिशा खरंच अँटिक आहे. कशी पडली बघ.
येडं येडं.
म्हणजे काय झालं? उठ.
चावलं भूत.
आ माझी आंघोळ वगैरे झाली, पूजा वगैरे झाली.
भूत चावलं.
आता जेवण बनवायचं आहे. जेवण काय नुसते चपात्याच बनवायच्यात सगळ्यांसाठी. माझी बहीण गावाला गेलेली आहे, ती गावाला गेली म्हणून त्या पोरांचं बी जेवण बनवायचं आहे आमचं. माझे दोन, माझ्या बहिणीचे दोन, आम्ही दोन आणि किती आठ नऊ नाही चार सहा सात सात आठ जणांचं जेवण बनवायचं आहे मला. तर
साप.
हां सात सात ठीक आहे ना, सात मग काय सात म्हणजे सातच जणांचं परफेक्ट आहे. एका एक एक अर्धा कमी जास्त होतच असतं, होतं का नाही, बरोबर आहे ना? काय करते तू? नुसतं येणे घालीत असते, नुसतं वैताग वैताग दिलाय तो मला ना. शांत बस, शांत बस.
तू मला
शा
मी तर पडले.
ए बोट ना दाखवायचे.
काय काय केलं, काय केलं? बोल बोल बोल, काय केलं तू?
मला कसं इथं पडले होते, आगलं इथं.
काय झालं? कशी काय पडली तू? कस काय पडली?
खाली सकते इथं तसेच पडले.
लय पडली तू जोरात आहे ना?
हा हा.
लय लागलं ना? कुठं लागलं?
इथं इथं
कुठं कुठं लागलं?
इथं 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 इथं.
हा
उठा नाही येत मला.
उठाय नाही येत कुठून?
नाही.
आता कशी उठल्या?
मग असं मला उठत नाही येत.
कसं मारलं?
उठत नाही येत मला मला असं.
मारलं बरं जाऊन दे, जाऊन दे, जाऊन दे, जाऊन दे, जाऊन दे.
हा.
कुठं नादी लागते त्यांची अंग कशी हसती.
असं कर ना तू, असं कर ना.
कसं करू?
असं.
तू तुझा चेहरा दाखव ना आता. पुढून पुढून माझी मज्जा घेते ती. जाम जाम अँटिक पोरगी.
तिकडं तुझे डोळे मला दिसते.
शांत बसायचं, नाटक नाही करायचे बिलकुल.
अरे दादा.
आमचे आहो आलेले इथं, हे आवाज कमी कर. आणि आमच्या आहोंनी भजी आणले ते मला खायला गरम गरम.
तुला नाही. एक दोन तीन
ते ते कोण आहेत?
नाही, एक दोन तीन.
तुम्हाला देणार नाही सूरज?
आमच्या तिघातलं देणार ना एक एक बघा.
मला भजीच नाही खायचे, मला तेलकट खायचंच नाही. ऑइली अन्न खाल्ल्यावर माणूस जाड होत.
Very nice, very nice, very nice.
हाय मला मला मी भाजी चपाती बनवली ना.
तुझ्यासाठी हे आणलंय.
थांबा थांबा थांबा, तुम्ही तुम्ही फक्त मी बनवलेलं जेवण मागा. तुम्ही म्हणलात ना तुला नाही, फक्त तुम्ही मला मी माग मी बनवलेलं जेवण मागा.
काय केळ
मला नको ते एकदा मला बनवून दाखवा ना.
काय
चिंट पाक डमडम
चीन टबा डबा डम डम
<laughs> कसं नीट म्हणा की असं चिंट पाक डमडम
का माझं कसं म्हणलं असं आहे
असंच आहे. चिंट पा डमडम.
चीन टपा टुम टुम.
तर आता माझं जेवण वगैरे बनवून झालंय ना, आता आम्ही जेवणार आहेत.
साडेपाचशे रुपये स्कूलमध्ये द्यायचे का दुसऱ्याला द्यायचे?
जेवण जेवण करणार आहेत.
ते भरले.
जेव हे आमच्या कासवाचं खायचं जेवण. आमच्या कशवा कचवा हे बघा.
मी बिझनेस चालू केला.
कसला चष्मा लावायचा बिझनेस.
माझ्या खाली दोन जोडा
माझ्या खाली दोन जोडा म्हणजे
माणसं.
काय काय नेमकं काय ते काय नो का?
नेटवर्किंग बिझनेस. यांना दहा हजार द्यायचे, तो दहा हजार द्यायचे.
म्हणजे आम्हाला लुटायचं काम करायचं तुम्ही.
नाही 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 महिन्याला तुम्ही लाख रुपये कमावणार.
मग
ठीक बघा, साडेपाच हजार रुपये टी शर्ट घालतो.
दीडशे रुपयात टी शर्ट,
तुम्हाला काय करणार?
दीडशेचा टी शर्ट आहे. चटणी भाकर
नाही नाही, मी फाईव्ह स्टार जेवण मागवलं पार्सल.
काय म्हणजे फाईव्ह स्टार हातगाड्यावरनं भजे घेऊन आलाय पन्नास रुपयाचे. पोराला बी हसायला.
ते ताज तुला नेटवर्क
तुम्ही रोज शपथ खाल्लेली का त्या पोरीच्या मागं लागायची आले कीच?
नाही, आमचं बिझनेस तर चालू आहे.
कसला बिझनेसच?
तुला नेटवर्क बिझनेस मध्ये काम करायचं का?
तिचा रडायचा बिझनेस आहे तुमचा, धमकी द्यायचा बिझनेस आहे का?
तुला नेटवर्क बिझनेस मध्ये काम करायचं का?
अहो बाय.
मला ह्यो बिझनेस नाही चालू करायचा. ह्यो नाही नेटवर्क बिझनेस, ह्यो नाही आत्या, ह्यो नाही.
आता मी आम्ही जेवायला बसलेलो आहे तिथं. हे आमचं सगळ्यांचं जेवण. लिंबू सूरज लिंबू आण, लिंबू खायचंय मला.
ओय ओय उठ, पाणी आण, उठ. सगळं तुला आयतच लागत. सार्थक, सूरज, सार्थक उठ, पाणी आण, उठ. आता जेवण वगैरे झाले आणि अनिकेत आला, अनिकेत पण जेवला आता. आणि सार्थक बघा काय करतोय, पप्पाचे पाय खासतोय. पप्पाचे पाय लय खासतेत आमच्या आहो झोपी गेलीत. आणि मी बघते मालिका. गुंजा जेवलात का? जेवलात? जेवला गुंजा, जेवला. काय करते बाय तू गुंजा? काय करत? काय करते?
मालिश.
मालिश करते बाई.
लय डोकं दुखत होतं माझं, म्हणून अं, मालिश करते गुंजन.
बाय काय ग ग्वाडवणी मालिश करते. उपटून घे सगळे केस, उपट उपट. काही दिवसांनी मामा टकला होणार आहे. आमच्या आहोंचं चाललंय जेवण. त्यांची आवडती बेसनाची पोळी बनवली आणि चपाती आणि इकडं खिचडी भात, व्हेज व्हेज बिर्याणी. आणि ह्यो आलाय दमून थकून कराटे कराटे खेळून. इकडं गुंजन मॅडम जेवते आता. गुंजन, गुंजन जेव जेवा, दमली आजची मार खाऊन खाऊन. तुम्ही तेल जरा कमीच थापलंय असं वा- असं वाट जमता येईल. हा मी का तुमच्या तोंडातला घास उडून घेणार आहे वय? आता मीच बनवलंय, मीच बनवलंय आणि हे इथं पडलेलं आहे, हे मला खायला म्हणजे तुमच्या ताटातलं ओढून घ्यायला.
तो आणि दादा ट्युशनला गेला, ठीक आहे, तो पाणी भरून.
चालते, चला जेवण करून घेऊ आपण पटापट. आमचं हे सलाड वगैरे बघा, मी जेवते.
तिकडं कोणतं?
बघा आता झालेली आहे रात्र, तर रात्रीचे वाजलेले आहे तर बारा आणि गुड नाईट झालेली आहे. आमचा गुंजा झोपला इथे आणि ही सूरज काय का झाकून घेतोय मुंडकरे. आणि मी अजून स्वामींची मालिका बघते. तर सगळ्यांना त्यात काय तवा ते सौरभ झोपेल ते असं काही नसतं. माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओ व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.